तर नमस्कार मित्रांनो, तर आज माझा वाढदिवस होता, त्यामुळं आज माझ्या घरात काहीतरी स्पेशल बनत आहे आणि माझ्या वाढदिवसाला तुम्ही भरभरून शुभेच्छा दिला त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. तर आता बघू शकता माझी बायको इथं स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. तर आपण तिला विचारू काय बनवत आहे. अगं उमा,
हा बोला की.
मग बर्थडेचं स्पेशल काय चालू आहे बनवायला?
मी बघा आता मी भजी बनवायला लागले आणि भजी बनवून झाले की पापड बनवणार आहे.
हां, भज्यात साखर टाकली का?
येडं साखर असते काय त्याच्यामध्ये?
नाही बघ, अगं बघत होतो का तुला भजी जमते ती का नाही ती.
काहीतरी बोलता येड. हा मग इतक्या दिवस काय खाता आला तुम्ही माझ्या हातचं?
भजी होतं काय ती?
मग काय होतं?
आता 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 मला वाटलं सांडगंच असते तर ती सांडगं नसते तर काय, तसलंच वाटत होतं ग.
राहू द्या मग, काहीच बनवत नाही तुमच्यासाठी.
नाही नाही, बनव बनव बनव.
हे बघा आता हे बनवत आहे मी, हो का असं बनवलेलं आहे, हो का, हो का
टेस्टी बघू तर ती, एक भाजा तर खाऊ दे. हे भाजा असते काय?
बघा. हा
हम्म खमंग आहे जागा खमंग.
कसं वाटलं?
हा, तुझ्या हातचा स्वयंपाक माझ्या मला जुन्या आयटमची आठवण काढून दिली बघ.
आता तुम्हाला हा बड्डे आहे म्हणून गप बसा लागले ग, काहीच बोलत नाही. परत उद्या सांगते तुम्हाला कसं आहे.
बर बर बर, अजून जे की मग
जरा बनवू तर त्या दम काढा, जेवताना खायचंच आहे.
आता माझं चालू झालं जेवण दे.
हा चालू झालं जेवण.
नुसतं भजीच केलं आहे अजून?
अजून पोळ्या बनवणार आहे,
हां, पोळ्या कसल्या बनवणार?
अं, शेंगाच्या पोळ्या बनवणार आहे.
शेंगाच्या?
हा खीर बनवणार आहे.
नुसत्या त्यात शेंगा टाकशील, गुळ बी टाक.
हो हो कळतंय मला तेवढं. तुम्हाला काय वाटलं मला येत नाही?
तुला तुझ्या आईबापान तुला शिकवलंय ना शेंगाच्या पोळ्या कशा करायच्या असतात ते?
हा शिकवले की, शिकवल्याशिवाय माझं लगीन झालंय का?
बर बर. तर बघू शकता मित्रांनो, इथं माझ्या बर्थडे साठी बायकोनं लय कष्ट घेतले. आता लय लय कष्टाळू बायको माझी लय.
मग हायच की गुणाची तुमची बायको मी.
हम्म, फक्त व्हिडिओ काढताना तेवढं कष्ट धावते, इतर टायमाला आहे ना काय सांगाल तुम्हाला, माझ्याकडं असं सगळं झाडून काढायचं, भांडे घासायचं, लय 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 पश्चाताप झालाय नुसतं लगीन करून.
हो तुम्ही आता अगो आती बोलायला लागला ना, नाहीतर मी काहीच बनवणार नाही मग तुमच्यासाठी. गेला मग बर्थडे तुमचा कुठं.
ए नाही नाही नाही, बनव बनव बनव. आणि मित्रांनो अजून एक गोष्ट अशी सांगायची होती मला की माझी बायको इतका भारी स्वयंपाक करते, हिच्या हाताला इतकी चव आहे, इतकी चव आहे, इतकी चव आहे की हिच्या हातचं मला काहीच खाऊ वाटत नाही. ले
काय पण असं बोलू नका, आता तुम्हाला सांगायला लागले मग मी तर काहीच बनवणार नाही मग तुमच्यासाठी.
नाही अगं तसं नाही म्हणायचं, मग उलट बोला ती जरा बोबडे वळली का माझी. खरंच मार्ग माझ्या बायकोच्या हाताला लय चव आहे.
हा बोबडे वळले.
खायचं खायचं नाव ठेवायचं तुम्हाला सवयच आहे.
अहो, असं बोलत असते होय नवऱ्याला. आज बड्डे आहे नवऱ्याचा म्हणल्यावर कसं बोलायला पाहिजे.
आणि तुम्ही कसं बोलता, तुमच्यासाठी मी किती काय करायचं तुम्हाला त्याचं काय पडलंय का? तुम्ही काय तर उगं फालतू बोलून त्याच्यात सांगा लागला.
बरं बरं बनव बनव मस्त पैकी बनव, मस्त पैकी.
मस्तपैकी बनवू राहू द्या, मी कायच नाही बनवणार
नाही नाही बनव. शेंगाच्या पोळ्याला किती टाइम लागेल ग?
आता, थोड्या वेळात लगेच करते.
गुणाची बायको आहे बरं का माझी, लय गुणाची, लय प्रेमळ मायाची बायको आहे माझी.
आणि बनवलं की तुम्हाला दाखवते की त्याच्यामध्ये. थांबा,
चालतंय तर आता भेटू आपण थोड्या वेळानं. बनवून सगळं शेंगाच्या पोळ्या हे सगळं व्यवस्थित सगळं पूर्णपणे स्वयंपाक तयार झाला मी तुम्हाला.
शेंगाच्या पोळ्या झाल्यावर मग तुम्हाला सगळा पूर्णपैकी मी स्वयंपाक केल्यावर दाखवते माझ्या नवऱ्यासाठी मी किती नवऱ्यावर प्रेम करते ते तुम्हाला सगळा स्वयंपाक बनवून दाखवते. नवऱ्यासाठी मी सगळं काय काय बनवले. नवऱ्याला माझं काहीच पडलेलं नसते, नुसतं सदा मला काय ना काय काय ना काय बोलत राहत असते.
आणि ये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही व्हिडिओ काढत आहे म्हणूनच बोलायला लागली त्या सौ, नाही तर पडद्या माग. बरं जाऊ द्या, भेटू आपण स्वयंपाक झाल्यावर.
ठेवा.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुम्हाला स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि ज्या आमच्या यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे येडा राम्या, तर नक्की आमच्या चॅनलला subscribe करा, फॉलो करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी तुम्हाला म्हणलो होतं आज माझा बड्डे आहे म्हणून माझ्या बायकोनं माझ्यासाठी स्पेशल काहीतरी बनवले. तर एवढं काय खास वाटत नाही मला बी, तरी बी बघू चला आपण. तो का स्पेशल बनवलं म्हणलं मला चारायच्या अगोदर हीच खायला लागली स्वतः, अशी तर आहे माझी बायको. तर बघू शकता काय केलंय हे, बघू काय आहे. भजी पापडी, हे तर काय थोडासा भात आहे. बघू शकता शेंगाची पोळी ही सगळ्यात माझी फेवरेट आहे, सगळ्यात फेवरेट. आणि हिला काय एवढ्या खास जमत नाही ते शेंगाच्या पोळ्या, तरी बी मी बघतो एक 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 घास खाऊन बघतो. ओमा काय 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 टाकले शेंगाच्या पोळीमध्ये?
शेंगा आणि गूळ टाकून इलायची बडीशेप टाकले आणि बनवले.
बर बर,
आणि कसं झालंय सांगा,
एक नंबर झाली शेंगाची पोळी, एक नंबर.
मी बी खाऊन बघते. हम्म, मी बनवलंय म्हणल्यावर तुमच्यासाठी स्पेशल म्हणल्यावर चांगलंच होणार.
नाव एकाचं आणि गाव एकाचं. एकदम टेस्टी झालेला आहे आणि मला तर खूप आवडलं बायकोन दिलेलं सरप्राईज. आणि एकदम मस्त असा छानसा स्वयंपाक तिने केला आज माझ्यासाठी. आणि तुम्ही बी नक्की टेस्ट घ्यायला या आणि आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.